हॅलो, मी सुनीताज ब्लॉगमध्ये सुनीता तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज रविवार. आज मुलांनी शिर्डीला मंचुरियन खायला जाण्याचे ठरवले. अचानकच ठरले साडेसात पावणे आठ वाजता. त्याच्यामुळे आम्ही साडेआठ वाजता घरून निघालो. आवरायला थोडा वेळच झाला. घरी पण मिस्टरांचा आणि सासूबाईंचा स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे वेळच झाला. तुम्ही बघू शकता दुकानं वगैरे किती छान छान आहेत रस्त्यानी. आता आम्ही सर्वात अगोदर मंचुरियनच्या ठिकाणी आले, कारण की तिथे खूप गर्दी असते. एकदा मंचुरियन खाऊन झालं की मग फिरायचं टेन्शन नाही. बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. आता आम्ही मंचुरियन ऑर्डर केले आहे. तीन मंचुरियन आणि दोन पनीर चिली ऑर्डर केल्या, कारण की असं वाटतं आपल्याला खूप खाऊ पण नंतर खाल्ल्या जात नाही. पनीर चिली तर आलीच नाही अगोदर, मंचुरियन वगैरे आमचं खाऊन झालं, त्यानंतर पनीर चिली आली, तेवढ्यातच आमचं पोट भरून गेलं. किती सगळं संपवून टाकलं आम्ही चौघांमध्ये, तुम्ही बघू शकता. आमच्या इथे खूप छान मंचुरियन आणि पनीर चिली मिळते. त्यानंतर मुलं गेली पानं आणायला. आमच्या इथे खूप छान पान मिळतात. साईबाबा मंदिर परिसरामध्येच आहे. चाळीस रुपयाला एक पान. मुलं गेली पान आणायला, आम्ही पण त्यांच्या मागे तिकडे जायला लागलो. परंतु मुलं परत आली, कारण की त्यांच्याकडे कॅश नव्हती. ते म्हटले मम्मी कॅश दे. कॅश घेतली आणि ते परत गेले. मग आम्ही पण त्यांच्या मागे गेलो. ते पानवाले मामा म्हटले की मी मंदिरात आरती सुरू असताना कॅशच घेतो, स्कॅनरवर पैसे मी घेत नाही. त्याच्यामुळं आम्हाला कॅश पैसे देऊनच पाने घ्यावं लागली. पाने त्यांच्या इथली खूप सुंदर असतात. आम्ही कधीही मंचुरियन खायला गेलो तर ह्यांच्याच दुकानातून पाने वगैरे आम्ही खातो. बघा तुम्ही पान किती छान आहे. चाळीस रुपयाला एक पान आहे, पण खूप छान, खूप टेस्टी आणि खूप मोठं पान आहे. आम्ही चौघांनीही पानं घेतले आणि खूप एन्जॉय केला पानं खाण्याचा. पण मला काही पान खाता आलं नाही, कारण की मी व्हिडिओ शूट करीत होते. त्याच्यामुळे आम्ही मग मी मुलं पान वगैरे खात खात येत होती आणि मी रस्त्याने दोन्ही साईडनी दुकानांची व्हिडिओ शूटिंग करत होती. रस्त्याने खूप छान छान दुकानं आहेत, बघू शकता तुम्ही. साड्यांची दुकानं आणि साईबाबांच्या वेगवेगळ्या वस्तू वगैरे आणि मूर्ती आणि सर्व ग्रंथ वगैरे सर्व एक दुकान आहे खूप मोठं. तुम्ही ते शॉप पण बघू शकता. आणि एखाद्या मंदिर नवीन झालेलं असेल तर तिथं मूर्ती स्थापन करायची असतील तर खूप छान छान मूर्ती आहेत. आम्ही मूर्ती वगैरे बघितल्यानंतर एक साडीचं दुकान होतं. खूप खूप छान छान साड्या अशा तिथे लावलेल्या होत्या. त्याच्यामुळे आम्हाला साडी एकदम जवळून बघण्याचा मोह झाला. आम्ही तिथे गेलो, त्या दादांना ह्या येलो बांधणीच्या साडीची किंमत विचारली तर त्यांनी आम्हाला ह्या साडीची किंमत साडेतीन हजार सांगितली. साडीची किंमत तर खूप होती, साडी छान होती पण साडीची किंमत खूप होती. त्याच्यामुळे आम्ही काही साडी वगैरे घेतली नाही, फक्त बघितल्या. साड्या खूप छान होत्या.
त्यानंतर आम्ही इकडच्या साईडने रेडीमेड कपडे वगैरे लावलेले होते. इथे एक स्कर्ट पण होता. आम्ही त्यानंतर त्या स्कर्टचं पण रेट विचारले, तो साडेचारशे म्हटला, पण मुलगी म्हटली तिच्याकडे तसाच आहे, त्याच्यामुळे आम्ही काही घेतला नाही. फक्त मी थोडीशी त्यांच्या दुकानची शूटिंग वगैरे घेतली. म्हटलं मैत्रिणींना, तुमच्यासारख्या मैत्रिणींना पण बघायला मिळेल. कधी तुम्ही आल्या साई तुलसीच्या समोर हे दुकान आहे, तर तुम्ही नक्की तिथे शॉपिंग करा. शॉपिंग झाल्यानंतर आम्ही लगेच घरी यायला निघालो. दहा एक मिनटं लागतात आमच्या घरी यायला साई मंदिर परिसरापासून. आणि मग मी माझं राहिलेलं पान मी गाडीतच खाऊन घेतलं. खूप छान पान होतं आणि खूप एन्जॉय करीत मी प्रवास.